नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, IPLचा 26वा सामना लखनौ सुपर जायंट्स आणि दिल्ली कॅपिटल्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. लखनौ सुपर जायंट्सनी चार मॅचपैकी तीन मॅचेस विन आणि एका मॅचमध्ये पराभव झाला आहे आणि त्यांचे 6 पॉईंट्स आहेत. ते तिसऱ्या स्थानावर आहेत पॉईंट टेबलमध्ये. तर दिल्ली कॅपिटल्सने पाच मॅचपैकी एक विजय आणि चार पराभव स्वीकारला आहे, तर ते 10व्या स्थानावर आहेत. तर दिल्ली कॅपिटल्सला लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध विन होण्यासाठी काय करावे लागेल, ते कशी playing 11 उतरवतील, ते काय चेंजेस करतील, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, हा सामना लखनौच्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. लखनौचे ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे आणि तेथे दुसऱ्या इनिंगमध्ये स्पिनर्सला हेल्प मिळते. जसजशी मॅच पुढे जाईल तसतशी तेथील पिच स्लो होते आणि त्या गेममध्ये स्पिनर्स येतात आणि त्यांना मदत मिळते दुसऱ्या इनिंगमध्ये. तर मित्रांनो, त्या दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड, त्या दोन्ही टीमामध्ये तीन सामने खेळवले गेले आहेत. तिन्ही सामने लखनौ सुपर जायंट्सनी जिंकले आहेत. दिल्ली कॅपिटल्स अजून लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध खाता उघडले नाही त्यांनी. तर दिल्ली कॅपिटल्सला या मॅचमध्ये काय करावे लागेल त्यांना हरवण्यासाठी? कॅपिटल्सकडून पृथ्वी शॉ आणि डेव्हिड वॉर्नर सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर अभिषेक पोरेल, 4 नंबरला ट्रिस्टन स्टब्स, 5 नंबरला रिषभ पंत, 6 नंबरला अक्षर पटेल, 7 नंबरला ललित यादव, 8 नंबरला कुशाग्रा, 9 नंबरला जाय रिचर्डसन, 10 नंबरला ॲनिक नॉर्किया, 11 नंबरला ईशांत शर्मा आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खलीद अहमद दिल्लीकडून खेळायला येईल. तर मित्रांनो, ललित यादवच्या जागी दिल्लीला चेंज करावा लागेल आणि त्यांची बॉलिंग त्यांना सुधारावी लागेल. मागील मॅचमध्ये चांगल्याच रन्स खाल्ल्या होत्या त्यांनी आणि डेव्हिड वॉर्नरला चांगला खेळी करावी लागेल. ट्रिस्टन स्टब्स, रिषभ पंत चांगल्या फॉर्ममध्ये देखील आहेत. या पिचवर अक्षर पटेल चालावे लागेल. तर मित्रांनो, आता आपण पाहूया लखनौ सुपर जायंटची playing 11 कशी असणार आहे. लखनौ सुपर जायंटचा संघ यावर्षी चांगल्याच फॉर्ममध्ये आहे. क्विंटन डिकॉक आणि KL Rahul त्यांच्याकडून सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर देवदत्त पडिक्कल, 4 नंबरला मार्कस स्टॉयनिस, 5 नंबरला निकोलस पुरन, 6 नंबरला आयुष बदोनी, 7 नंबरला कृणाल पंड्या, 8 नंबरला रवी बिश्नोई, 9 नंबरला नवीन उल हक, 10 नंबरला यश ठाकूर, 11 नंबरला एम यादव आणि त्यांच्याकडून इम्पॅक्ट प्लेअर म्हणून मनी सिद्धार्थ येईल. तर मित्रांनो, लखनौ सुपर जायंटची टीम चांगल्या फॉर्ममध्ये आहे. देवदत्त पडिक्कलचा फॉर्म सोडता त्यांचे सर्व प्लेयर्स चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. रवी बिश्नोई, कृणाल पंड्या विकेट्स घेतात. नवीन उल हक, एम यादव चांगली बॉलिंग करत आहे. KL Rahul, Quinton de Kock, Marcus Stoinis, Nicholas Pooran हे सर्व प्लेयर्स सध्या फॉर्ममध्ये आहेत.
तर मित्रांनो, ह्या मॅचमध्ये आपल्याला काय वाटते, कोणती कोणती टीम जिंकेल? मित्रांनो, माझे प्रिडिक्शन असे आहे की या मॅचमध्ये लखनौ सुपर जायंट्स टीम विन करेल, कारण त्यांच्या घरच्या मैदानावरती सामना होणार आहे आणि त्यांच्याकडे स्पिनर्स चांगले आहेत. तर आपल्याला काय वाटते, दिल्ली कॅपिटल्स त्यांना लखनौच्या घरामध्ये जाऊन हरवू शकेल का? मित्रांनो, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, आमचा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.